ज्या चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत त्या झी स्टुडिओज आणि नाडियाडवाला ग्रँडसन एंटरटेनमेंट प्रस्तुत सह्याद्री फिल्म्स निर्मित Yek Number या चित्रपटाचा भव्य ट्रेलर लॉन्च सोहळा नुकताच दिमाखात पार पडला आहे. या चित्रपटाबद्दल राज ठाकरे म्हणतात, ज्याप्रमाणे इतर भाषेत भव्य चित्रपट बनत आहेत तसेच मोठे चित्रपट आपल्या मराठीतही व्हावेत असे आम्हाला सगळ्यांनाच वाटत होते आणि त्यातूनच Yek Number चित्रपट उभा राहिला आहे. राज ठाकरे पुढे म्हणतात की Yek Number चित्रपटाच्या संपूर्ण टीमचे मी आभार मानतो. काही नावे मी आवर्जून घेईन, त्यात आशुतोष गोवारीकर, राजकुमार हिरानी यांचे विशेष आभार. या चित्रपटासाठी वेळोवेळी आम्हाला त्यांचे सहकार्य लाभले. मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा या एका वाक्यावर संपूर्ण टीम या चित्रपटाचा भाग झाली आणि एक अप्रतिम कलाकृती त्यांनी सादर केली आहे. तसेच त्यांनी राजकारणातून रिव्हर्स गे गिअर कसा टाकला होता हा किस्सा देखील यावेळी राज ठाकरे यांनी बोलून दाखविला. तर ऐकूयात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा राज ठाकरे काय म्हणाले.
अ, सर्वप्रथम मी व्यासपीठावरती आलेले माझे सर्व मित्र यांचे मी आभार मानतो. खास करून आम- amir khan यांना मी फक्त सांगितलं की असं असं ट्रेलर रिलीज आहे आणि आमिर यायला पाहिजे. हो, त्याच्यामुळे कुठच्याही असा विचार न करता मी बघून सांगतो बिंगतो असं काही न करता आमिरने तत्काळ हो म्हटल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. मी तसेच माझे मित्र राजकुमार हिरानी, अभिजात जोशी, आशुतोष गोवारीकर हे ज्या ज्या वेळेला या स्टोरीमध्ये कधी कधी काही अ, अडथळे आले किंवा काही काही प्रॉब्लेम्स आले किंवा कुठची गोष्ट आली तर अनेकदा आशुतोष, राजकुमार हिरानी आणि अभिजात यांनी त्या प्रॉब्लेममधनं मार्ग काढून आम्हाला दिलेले आहेत आणि अ, त्यांचा खूप मोठा सहभाग या चित्रपटामध्ये आहे. अ, त्याबद्दल त्या तिघांचेही मी आभार, आज आल्याबद्दल आभार आणि त्यांनी चित्रपटाला जे काही अ, मदत केली त्याबद्दलही त्यांचे सर्वांचे आभार. अविनाश गोवारीकर यांनी अ, या चित्रपटाचं फोटोशूट प्रेशरमध्ये का असेना पण केले, पण प्रेशरमध्ये तो चांगलं काम करतो हेही आपल्या लक्षात आलं. तर अविनाश अ, चे देखील अ, ब- आभार. माझे मित्र sajib Khan यांचे देखील मी आभार मानतो की आज ते इथे आलेले आहेत. अनेक माझे मित्रमंडळी इथे आले. sajid nadiadwala मी खरं सांगायचं म्हणजे दोन हजार साली, मी मुद्दामून आपल्याला ही गोष्ट आज आवर्जून मी सांगणार आहे. दोन हजार साली ज्यावेळेला मी एका वेगळ्या पक्षात होतो आणि त्यावेळेला मी त्या पक्षामध्ये ज्या काही गोष्टी सगळं सुरू होतं राजकारण, त्या सगळ्या गोष्टीला वैतागून कंटाळून मी एक रिव्हर्सचा गिअर टाकला होता. आणि मला असं वाटत होतं की नको ते राजकारण, मला जायचंच नाही त्या राजकारणामध्ये, पुढे काही करायचंच नाही, मला इच्छाच नाही मला, आणि मला असले काहीतरी गोंधळ बिंधळ घालून मला काही करायचं नाही, मी राजकारण हळूहळू सोडून देतो, मला कुठे धक्केही द्यायचे नव्हते, काही करायचं नव्हतं. त्यावेळेला मी sajid nadiadwala आणि मी आम्ही अनेकदा सतत भेटायचो, बोलायचो, आपल्याला फिल्म प्रोडक्शन कंपनी सुरू करायची, आपल्याला मला फिल्म सुरू करायची, मला फिल्म प्रोड्यूस करायची वगैरे वगैरे. एके दिवशी मी पुन्हा राजकारणामध्ये वळण्याचं कारण हे sajid nadiadwala आहेत. हे एक त्यांचं अंग आहे. नाही, त्यांनी मला फक्त एकदाच एकच गोष्ट सांगितली की राजभाई, मैं प्रोड्यूसर हूं, प्रोड्यूसर किस तरह से काम करता है मुझे मालूम है, क्या क्या करना पड़ता है मुझे मालूम है. Raj Thackeray प्रोड्यूसर बनके वो सारी चीजें करते हुए मैं देख नहीं पाऊंगा. आप जहां पे हो आप वहां पे रहो, फिल्में तो बनती रहेगी, आगे भी बनाएंगे, अभी भी बनाएंगे. आणि त्याच्यानंतर मग परत मी राजकारणामध्ये इन्व्हॉल्व्ह झालो, मग परत सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. आणि आज इतक्या वर्षांनी आज एक प्रोडक्शन कंपनी सुरू केली आणि प्रोडक्शन कंपनी सुरू करताना मला tejaswini pandit भेटल्या, sajid nadiadwala तर होतेच. आणि या सगळ्या ह्याच्यात marathi फिल्म, marathi चित्रपट, उत्तम चित्रपट मराठीमध्ये बनतायत, परंतु ज्या प्रकारचे इतर रिजनल फिल्म्स ज्या प्रकारच्या मोठ्या होताना दिसत आहेत त्या प्रकारे आपल्याला marathi फिल्म देखील मोठी करणं, मोठी बनवणं ही गरजेची आहे, आवश्यक आहे असं मला आम्हा सगळ्यांनाच वाटत होतं. आणि त्याच्यामधनं ही एक yek number नावाचा चित्रपट आज उभा राहिला. इथे केदार शिंदे आलेत की नाही मला माहिती नाही, आलेत का केदार शिंदे? परंतु मी त्यांचे देखील आभार मानेन, कारण yek number हे टायटल त्यांनी दिलं, त्यांनी सांगितलं की हा हे त्या टायटल असावं. आज इथे टीममध्ये काम करणारे सगळ्यांनीच मेहनत घेतली. आज ajay atul इथे आहेत. ajay atul यांच्याबद्दल मी आता काय सांगणार, किती वर्ष आपण आपण एकत्र काम करतोय, त्याला काय, मग अजय आणि अतुल यांना मी त असं म्हटलं की ताक पण कळते आणि ताडी पण कळते.
हा, म्हणजे चांगलं चांगलं करायचंय गाणं का झिंगवालं करायचंय गाणं, दोन्ही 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 गोष्टी त्यांना पटकन कळतात. त्याच्यामुळे माझे अनेक वर्षापासूनचे मित्र आहेत, ते आज या प्रोडक्शन कंपनीचे ते देखील एक साथीदार आहेत, त्याच्यामुळे त्यांचे देखील मी आभार मानतो. आज त्याचे चित्रपटाचे लेखक अरविंद जगताप इथे बसलेले आहेत. त्याचे कथा ही tejaswini pandit आणि धैर्य या दोघांची असली तरी या सगळ्या गोष्टीला एक दर्जेदार वळण ते आमचे लेखक अरविंद जगताप आणि आमचा विनायक, कुठे विनायक? हा चष्मा, अरे उभे राहून नमस्कार तर का लोकांना. हा, या दोघांनी प्रचंड मेहनत घेतली, अजूनही घेतात. आमचे जोशी इथे बसलेले आहेत, त्यांनी देखील प्रचंड मेहनत घेतली. आज अनेक लोक आहेत. राजेश मापुसकर, राजेश मापुसकरांना ज्यावेळेला पहिल्यांदा कथा ऐकवली, एक प्रत्येकाचा एक झोन असतो चित्रपट करण्याचा, एक काय म्हणतो आपण त्याला, एक प्रत्येकाचा एक थॉट प्रोसेस असतो की मी या प्रकारे मी चित्रपट करेन. तर मी ज्यावेळेला कथा ज्यावेळेला त्यांना ही सगळी ऐकवल्यावरती म्हटलं, राजेश झेपेल ना? ते बोलले नक्की झेपेल. आणि मगाशी त्यांनी ते सांगितलं त्याप्रमाणे खरंच आहे ते. मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा, या एका लाईनवरती ते सगळेजण सगळ्या टीम आतमध्ये शिरल्या आणि एक अप्रतिम कलाकृती त्यांनी इथे केलेली आहे. माझे इथे मित्र संजय मोने इथे बसलेले आहेत, त्यांचंही या चित्रपटामध्ये मोठं काम आहे. त्याच्यानंतर आमचे राया भावे आले की नाही मला माहिती नाही, राया भावे असतील, आमचे पुष्कर श्रोत्री असतील, अनेक जण आहेत. माफ करा कोणाचं नाव राहून गेलं असेल तर आमचे अजित भुरे इथे आहेत बसलेले. संजय मेमाणे, मेमाणेंना मी खूप सुरुवातीपासून त्यांना खूप त्रास दिला की कशा प्रकारची कलर स्कीम पाहिजे वगैरे वगैरे. आणि मेमाणेंनी अर्थातच ते उत्तम डीओपी आहेतच, परंतु मी काही त्यांना त्रास दिला त्याबद्दल त्यांना काही त्रास झाला नसेल अशी माझी अपेक्षा आहे. अनेक लोकांना मी थोडा बहुत त्रास दिलेला आहे, त्याबद्दल मी आजच्या आजच्या दिवशीच मी जरा दिलगिरी व्यक्त करतो, नंतर सांगू नका. परंतु हा चित्रपट एक उत्तम चित्रपट झालेला आहे. तेजस्विनी, धैर्य हे सर्व, राजेश मापुसकर, ajay atul हे सर्व, दुसरे आमचे कुणाल करण ते देखील एक, त्यांनी देखील एक या चित्रपटात एक गाणं केलेलं आहे, त्यांचे देखील आभार मानतो. आणि या चित्रपटाची सगळी टीम, या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मराठीमधली आजपर्यंतची सगळ्यात मोठी ब्लॉकबस्टर चित्रपट हा ठरू दे अशी एक आशा अपेक्षा बाळगतो. झी झीने आम्हाला जी साथ दिली, सुभाषजी सुभाषचंद्र गोयल यांच्याकडे मी जेव्हा गेलो त्यावेळेला त्यांनी तात्काळ हो म्हणून सांगितलं आणि हा चित्रपट आज झीने आज हातामध्ये घेतला आहे. सगळ्या गोष्टी आज झी करतंय, झी स्टुडिओज करतायत, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो. अजून कोणाचे राहून गेले असतील तर मला कळवा, मी जाहीर त्यांची आभार मानायला तयार आहे. अरे वरदा भाभी आज इकडे आहेत, मगाशी आमिरने साजिद भाईंना विचारलं की अ, वर्धा, तो बोले हाँ प्रोड्यूसर है. तो बोले क्यों? बोले पुतले जलेंगे तो उसके जलेंगे, मेरे नहीं जलेंगे. ट्रेलर ट्रेलर देखने के बाद पुतले जलेंगे तो उसके जलेंगे, मेरे नहीं जलेंगे. वर्धा भाभी, तुमचे देखील मनपूर्वक आभार. सगळ्या सगळ्या अख्ख्या टीमचे आभार. धन्यवाद.